सर, आज तुम्ही सोळा ऑगस्टपासून या आझाद मैदानामध्ये बसला आहात. तुमचे प्रमुख मागण्या काय आहेत? तुम्हाला सरकारकडून काय अपेक्षा आहे? तर तुम्ही मला थोडक्यात माहिती सांगू शकता?
गेल्या दिनांक सोळा ऑगस्टपासून आज सम शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून जे आंदोलन लावलं, या आंदोलनाचा आज एकोणतीसवा दिवस आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये बारा जुलै दोन हजार चोवीसला मान्य शिक्षण मंत्री महोदयांनी जे सभागृहामध्ये घोषणा केली की आज जे अंशतः अनुदानित शिक्षक वीस टक्के, चाळीस टक्के व साठ टक्के अनुदान घेत आहेत यांना आमचं शासन वाढीव टप्पा देणार आहे. त्या मागणीच्या अनुषंगानंच सोळा ऑगस्टपासून आम्ही हे हुंकार आंदोलन सुरू केलं गेलेलं आहे. या हुंकार आंदोलनाच्या आमच्या मागण्या आहेत की पंधरा नोव्हेंबर दोन हजार अकरा व चार जून दोन हजार चौदा या शासन आदेशानुसार आम्हाला शंभर टक्के अनुदान दिलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर पंधरा नोव्हेंबर पंधरा बारा व चोवीस फरवरी दोन हजार एकवीसच्या शासन आदेशात त्रुटीपूर्तता केलेले जे शाळा आहेत या शाळांना समान टप्पा द्यावा. त्याचबरोबर जे अघोषित शाळा कॉलेज आहेत पुणे स्तरावरील यांना टप्पा अनुदान दिलं जावं. मागच्या दोन दीड वर्षाच्या आधी आम्हाला शासनानं जो टप्पा दिला त्यानंतर जे आंदोलनं आम्ही केली त्या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाकडून आम्हाला सांगितले गेले की पुढचा टप्पा आम्ही तुम्हाला देणार आहे. तीच घोषणा सभागृहामध्ये माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी केलेली आहे. त्या अनुषंगानं त्याची पूर्तता ताबडतोब करावी, शासन निर्णय आम्हाला कॅबिनेट घेऊन शासन निर्णय काढावा, यासाठी हे हुंकार आंदोलन गेल्या एकोणतीस दिवसापासून आम्ही.
खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक समन्वय संघाच्या वतीने तुम्ही आज आझाद मैदान येथे बसलेले आहात. आज राज्यात महायुतीचं शासन आहे. तुम्हाला या म्हणजे एक एक महिना झाला तुम्ही या मैदानात बसला. या शासनातर्फे तुम्हाला कोणी भेट दिली आहे का? आश्वासन दिलं आहे का काही? त्यावर आपण काय?
दिनांक सोळा ऑगस्टला सुरू केलेलं आंदोलन आज एकोणतीसाव्या दिवसापर्यंत पोहोचलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये काही शिक्षक आमदार असतील, विशेषतः या ठिकाणी मी विशेष उल्लेख करतो की माननीय शिक्षण मंत्री यांनी सुद्धा या आमच्या आंदोलनाला भेट दिलेली आहे आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये आमच्या ज्या मागण्यांबाबतचे जो सकारात्मक शासन निर्णय आहे की जो आम्हाला पटेल आणि जेणेकरून या शासन निर्णयाच्या माध्यमातून कोणत्याही शिक कोणताही शिक्षक न्यायापासून वंचित राहणार नाही, अशा प्रकारची हमी याच मैदानातून माननीय शिक्षण मंत्री जे की शालेय शिक्षण विभाग सांभाळतात असे दीपक केसरकर साहेबांनी या ठिकाणी आम्हाला ग्वाही दिलेली होती. परंतु ठीक आहे, असो, पंधरा दिवस वेळ निघून गेलेला आहे, प्रशासकीय कामासाठी वेळ लागतो ही गोष्ट आम्ही मान्य करतोय, परंतु या कामाची जी तयारी करत असताना कुठेतरी दगाफटका होऊ नये एवढी मात्र माझ्या सहित या महाराष्ट्रातील तमाम शिक्षकांची इच्छा आहे.
तर आज आपण आझाद मैदान येथे शिक्षकांचं जे आंदोलन चालू आहे त्या ठिकाणी आपण भेट दिलेली आहे. तुम्ही अनेक वर्ष शिक्षकांसाठी काम करत आहात. आज तुम्ही आमदार म्हणून विधिमंडळामध्ये आहात. सरकारला कशा प्रकारे यांच्या मागण्या तुम्ही सरकारकडे घेऊन जाणार आहात, त्याबद्दल आपण काय सांगाल?
असं आहे, एक तर यांची जी मागणी आहे ती मागणी अगदी रास्त आहे. आतापर्यंतचे जेवढे शासन निर्णय जर बघितले की ज्याला आधार हा कॅबिनेटच्या मंजुरीचा आहे, ते सगळे शासन निर्णय जर बघितले तर एकदा टप्प्याचं धोरण ठरल्यानंतर त्याच्यामध्ये पुढचा टप्पा देण्याकरता कोणाची प्रतीक्षा करण्याची गरज नाही आहे. आणि एकदा ती शाळा ही अनुदानाकरता पात्र ठरली की त्यानंतर पुन्हा पुन्हा त्यांना आपले क्रेडेन्शियल प्रूव्ह करण्याची गरज नसते. त्यामुळे पुन्हा पुन्हा तेच तीच आकडेवारी देणं आणि पुन्हा मग ते चाळीसला ते पात्र आहेत का, साठाला पात्र आहेत का, अशा पद्धतीने परत आणखी चौकशी करणं, इन्व्हेस्टिगेशन करणं, इन्स्पेक्शन करण्याकरता अधिकारी त्या ठिकाणी शाळांमध्ये पाठवणं, हा सगळा जो जो द्राविडी प्राणायाम आहे तो अत्यंत घातक आहे. आणि म्हणून आता यावेळेला मात्र सगळ्या प्रकारच्या आयुधं त्या ठिकाणी आम्हाला जे काही प्राप्त झालेली आहेत विधान परिषदेच्या सदस्याला, त्याचा वापर करून हे रीतसर जे काही टप्पा अनुदान ठरलेलं आहे त्याप्रमाणे ते रीतसर मिळालं पाहिजे. आणि त्याच्याकरता जी कॉम्पिटंट अशा प्रकारचा किंवा ज्याला आपण प्राधिकृत अधिकारी म्हणतो तो प्राधिकृत अधिकारी हा शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक याच्या पलीकडे कोणी जाता कामा नये. शासनाच्या पातळीवर अशा प्रकारची फाईल येणं आणि पुन्हा पुन्हा तेच तेच प्रकार आणखी या ठिकाणी शासनाच्या वतीने घडवून आणणं हे यांच्या संपूर्ण या अनुदान प्रक्रियेमध्ये फार मोठा अडथळा निर्माण करणार आहे. आणि म्हणून हे थांबलं पाहिजे. क्षेत्रीय अधिकाऱ्याला याचे पूर्ण अधिकार असले पाहिजेत आणि त्यांच्या माध्यमातूनच यांचा टप्पा वाढ हा मान्य झाला पाहिजे. अशाच प्रकारचा आम्ही प्रयत्न यापुढे करणार आहोत.
सर, असं म्हणणं आहे की शिक्षण विभागाकडून हा प्रस्ताव गेलेला आहे, पण अर्थ खात्यामध्ये हा कुठेतरी थांबवण्यात आला आहे. हे कितपत योग्य आहे, खरं आहे का खोटं आहे?
माझ्या माहितीप्रमाणे तसं थांबवण्यात आलेलं नाही आहे, कारण प्रस्ताव खूप लांबलचक आहे. मी संबंधित उपसचिवांशी बोललो या संदर्भात. त्यांचं म्हणणं आहे की एवढा मोठा आहे, जवळजवळ पाचशे पानांचा हा प्रस्ताव आहे, हे सगळं वाचन करणं त्याचं आणि त्याच्यानुसार आमचं मत व्यक्त करणं याला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे त्यांना वेळ द्यावा लागेल. पण तो आता आता कालावधी झालेला आहे, कारण या गुरुवारी जी कॅबिनेटची बैठक आहे त्या बैठकीपर्यंत हा विषय त्या ठिकाणी कॅबिनेटपर्यंत पोहोचला पाहिजे. या दृष्टीने त्यांचे प्रयत्न जरूर आहेत. मला त्या दोघांनी, दोन्ही अधिकाऱ्यांनी या संदर्भात शब्द दिलेला आहे. या बाबतीतला पाठपुरावा आम्ही निश्चितपणे करू.
शिक्षक समन्वय संघाचा शंभर टक्के अनुदान, शासन आदेश, परिपूर्ण न्याय.
शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान. कोण म्हणतोय देत नाही? अरे, कोण म्हणतोय देत नाही?